हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना आता लग्न मस्त पार पाडलं बरं का काल, आणि आज हा का निवांत आता बसली मी पण बाहेर. आणि तुम्हाला सांगते लग्नाचं बरंच व्हिडिओ आहे तर लग्नाचं तुम्हाला मी टाकणार आहे. आणि लग्न कशा पद्धतीत पार पाडलं तर आमच्या भावा बहिणींनी बघितलेलंच आहे. लग्न एकदम भारी झालं, नवरी पण छान आहे, नवरदेव पण छान आहे. हा, आणि राहिला विषय तर बऱ्याच भावा बहिणींचा एक प्रश्न पण आहे उभा की दादाचे वडील लग्नात नाहीत, दादाचे वडील कुठे गेले? हा, तर आता बऱ्याच भावा बहिणींचा प्रश्न आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर तर द्यावं लागल भावा बहिणींनो, द्यावं लागल का नाही? का द्यावं लागल ती बी सांगते मी तुम्हाला, कारण की ती मेन महत्वाचा प्रश्न आहे व उभा कोणता, की दादाचे वडील लग्नात नाहीत तर वरबाप लग्नात नाही असं शक्य होईल का? नाही होणार. आणि राहिला विषय तर बऱ्याच व्हिडिओमध्ये दादाचे वडील आहेत, पण आमच्या भावा बहिणींना रोज म्हणजे ज्या वेळेस आपलं मागचं व्हिडिओ आहे त्या मागच्या व्हिडिओत जरा दादाचे वडील वेगळं दिसत होतं, आणि ह्या व्हिडिओमध्ये लग्नाच्या जरा कसं आहे धावपळीनं थकलं हो दादाचे वडील, त्याच्यामुळं दादाचे वडील काय एवढं तुम्हाला ओळखूच आलं नाही तर भावा बहिणींनो. तर आज परत एकदा मी तुम्हाला दादाचे वडील दाखवती, म्हणजे दादाचे वडील लग्नात आहेत का नाही ही तुम्हाला दिसल. तर आता हो काही दादाच्या वडिलांचा लुक असा झालेला आहे, लग्नाच्या टेन्शननी, सुनाच्या टेन्शननी, लेकाच्या टेन्शननी, वराडण्याच्या टेन्शननी हे दादाचे वडील. आता किती केलं तरी घरचं लग्न, लेकाचं लग्न, मग आता वरबापाला तर त्रास होणारच ना, वरबापाची तर धावपळ होणारच ना. मग आता दादाचे वडील करायला लागल्यावर दादाचे वडील बोलण्याची एनर्जीच राहिली नाही ना दादाच्या वडिलांना. हा, त्याच्यामुळं दादाचे वडील लग्नात हायत, पण आमच्या भावा बहिणींना ओळखू आलं नाही तर, कारण की दादाच्या वडिलांची केली चंपी दादाच्या वडिलांनी. आणि भाऊ बहिणीनं आमच्यात आता एक मोठं काम पण होणार आहे. तो काय वायरमन इकडे या, इकडे यावं. अ तुमचं म्हणजे असं कसं आहे, चांगल्या कामाला वाहवाई तर मिळाली पाहिजे का नाही भावा बहिणीनं? हा, तुमच्या पूनमताईचं कसं आहे, चांगल्या कामाला वाहवाई देत असती आणि वाहवाई आपली देणार, कारण की आता आपल्याला अजून लकलाकाट होणार आहे दिवाळीचा. दिवाळी गेली आता संक्रांतीचा लकलकाट म्हणायचा आता यो. तर हो का बल्बाचं काम चालू झालेलं आहे. हा, तर वायरमन आल्यात हो का बल्ब टाकायला. ही आमच्या वस्तीवरच वायरमन म्हणावं लागतेल. हा, तर हो का वायरमन आल्यात आता, लाईटी आपल्याला जोडणार आहेत, मोठं मोठं बल्ब. ही हो का वायरमन आहेत. ही वायरमन आमच्या गावचं तुम्ही ओळखाल, बहुतेक व्हिडिओ मध्ये बघितलं तर ओळख चाल. आता बल्ब टाकून जाणार आहे पांढरं शिपट, अंधारात राहिलं नाही पाहिजे कोण. होय हा, अंधारात राहणार नाही आता कोण, उजेडात. तर आता बलाची काम चालू झालेली आहेत, भेटतोय उजेड. आता आपला तर आहे मोठा बल, पण कसं आहे रस्त्याच्या पलीकडून पण दिसलं पाहिजे ना, त्याच्यामुळं. होय आता वरबाप आता ये अलीकडं अलीकडं काय झालंय वरबापाचं पण जरा थकलेवान झाल्यात, खड्ड खुड्ड पडल्यात रस्त्याला. आणि जर आता लग्नाच्या घाईत पण पोराच्या जरा दमून गेलं आणि जर रस्त्यानं चाललं होलगाडलं फिरलं गाडलं कुठं काय करायचं, त्याच्यामुळं वायरमॅनांनी दक्षता घेतली रस्त्याला बल्ब टाकायची. तर वायरमॅन आता काय रस्त्याला होलगाडणार नाही तर कसे भरपूर दक्षता घेतलेली हो.
हा सांगितलं दादा.
तो का आता तो का डीपी बल्ब टाकायचं चालू झालंय हाय का. पांढरा शिपटच उजेड, नादच नाही करायचा आता.
हम्म.
साऱ्या वस्तीला उजेड आहे आमच्या आता, आणि आम्ही मी दाखवणार पण तुम्हाला उजेड झाल्यावर. पण आता कसं आहे फिरून तर नाही दाखवू शकत, पण वर असं बल्ब लटाकलेलं तर दाखवणार मी. तर आता नवरदेव तर काय नवरीला सोडायला तयार नाही तर भावा बहिणीनो. नाही नाही ती काय नवरी आल्यापासून आमचं नवरदेव नवरी फुडणं उठाना आताच काय करावं, भाकर बी जायना त्यांना. तर आम्हाला लय टेन्शन आलं राव भावा बहिणीनं, नवरदेव आम्हाला आता बोलत बी नाही.
या ना इकडं,
नाही राव आम्हाला लय टेन्शन आलंय आता, आम्हाला नवरदेव बोलाया तयार व्हायना तर काहीच व्हायना. मामी गेली तिकडं, सगळंच गेलं तिकडं आता, मामा गेला मामी गेली, आता फक्त नवरी आणि नवरी, माझी मयुरी माझी मैना, आता तुझ्याशिवाय माझा जीव राहीना,
या ना
अशी गंमत झालेली आहे. तर काय करता आता, आम्हाला लय टेन्शन आलं, आमचा जावाय आम्हाला इसरून गेला आमच्या लेकीच्या पायात.
दादा, या ना दादा तुम्ही
हो का काय सांगायचंय.
मयूरच बोलव ना. हे दादा, दादा हो. हे दादा मयूरच बोलव ना.
हा आणलं बाया, तुम्ही आणून काय करता, तुम्ही आणून काय फायदा आहे, आमच्या लेकीनं येऊ दिले पाहिजे. होय हो हो then ठेवते ठेवते, नका टेन्शन घेऊ, हाय इथंच.
तुम्ही आणून काय फायदा? आमचा जावाय गेला इसरून आम्हाला, आम्हाला खाल्लं इचरण आणि पिल्लं इचरण आणि काहीच इचरण.
मामी जेवण केलं आता.
आता काय मामीचं पोटच भरलंय, आता मामीच काय सांगायलाच नको. होय, आमचं जावाय आहे ना आमच्या लिकीनं, म्हणजे
यांनी आवाज दिला, आता एका शब्दावर आलोय का नाही आता इथं?
कशाचा शब्द जावायला किती ऐकावं केलं तवा जावायने दार सोडलं या.
अहो काम ते चालू होतं मामी, जरा माग होतो.
कशाच जावाय ह्याच्या आधी कामात नव्हतं ना, आता काय एवढं गव्हर्नमेंटचं जावायला काम आलं काय तीच कळना बाबा. एकच दिवस झालाय भाऊ बहिणीने, एकच कालचाच दिवस आज पलाटलाय. आज काल घरीच होतो का आपण?
हा
लग्न कवा झालं?
गुरुवारी गुरुवारी काल शुक्रवार.
हा गुरुवारी. बघा आम्हाला वर्षावानी वाटायला लागलं, पण एकच दिवस पलाटला. एकच दिवसात आमच्या जावयात एवढा चेंज आला. ती म्हण आहे, महिना आली सब इसर गया, तसं झालं काम. आता आहे ना लाजते थोडं जावाय, नाही लाजत नाही तर ती तुम्ही तर बघताय जावाय आता आता लय लाजाय लागलं, आता थोडं थोडं लाजायचं कमी झालं.
नाही हो मामी, लाज लाजायचं काय तेव्हा, लाजत नाही.
ते हाय का, हाय का बघा,
बरं जाऊ का मग, येऊ का?
हाय का? महिना महिना वाट बघती ना, त्याच्यामुळं आता नाही राहू शकत, थांबू शकत नाही, बोलू शकत नाही. हो का असं जावायनी जेवण केलं का जावाय?
हा येते मयूर. हा जेवण हो हो चारलं ना.
पोटभर आमच्या लेकीला चारलं का नाही? हा का उपाशी ठेवलं नाही?
नाही चारलं ना
कसं आहे काय म्हणतात का नाही, भुकतान हरल्यावानी झाली व अलीकडं अलीकडं काय सांगायचंय.
मामी, तसं काय नाही हो, तसं काय नाही.
हा लाजू नका व, काय असेल ती स्पष्ट स्पष्ट सांगून टाका. हा आणि नाव तर घेतलेलं तुम्ही अजून ऐकलंच नाही नवरदेवानी. हा नवरदेव आमचं जावाय. शिकले का?
किती
रातभर प्रॅक्टिस केली काय?
यांना बोलवा ना दाजी. या ना इकडे, या ना.
या ना इकडे,
अहो या ना, या ना.
प्रॅक्टिस केली वाटतं जावायांनी.
ओ दादा, अहो इकडे या, या तर इकडे दोन, अहो
या ना.
ती या या ओळख करून द्यायची मला पण आहे ना, लग्नात आहे ना ओळखच नाही झाली काय.
बोलवते या ना, या तर दोन मिनिटं या फक्त. या ना.
लग्नात आहे ना बऱ्याच त्यांनी सांगितलं होतं बरं का नवरीच्या मा मावशांनी हे थांबायला मला, पण आता लग्नात कसं आहे नवरदेवाचं तीन उराकता करता नवरीचं न तिथं लग्नाला साडेचार पाच वाजल्या आणि तिथून निघायला आम्हाला सहा सात वाजल्या.
अहो दोन मिनिटं या.
त्याच्यामुळं काय कुणाची ओळख करून देता आली नाही आणि कुणाची भेट घेता आली नाही. लय हा आणि लय म्हणजे आहे ना, लय मला आहे ना लय ते ही दिलं होतं, म्हणजे लय म्हणले होते थांबा पूनम ताई जाताना आम्हाला भेटून जा, पण ती काय झालं ह्या नवरदेवान लय घोळ घातला अहो.
जास्त उशीर झाला आम्हाला नाही का त्याच्यामुळे.
हलायलाच तयार व्हायना तिथून, काय सांगायचं. नवरीला घेऊन खुशाल दोघ जण मजात गप्पा मारीत बसली ना, आमचा कोण विचार करतोय या. मग काय आम्ही आहे ना लय नवरदेवाची वाट बघून बघून उशीर झाल्या मग पळालो तसंच, काय करता मग असं आहे बघा.
नवरी ओळखू येईना मला. सकाळी वेगळा ड्रेस दिसला, आता वेगळा दिसतोय. हा, सकाळी वेगळी साडी
हा, आंघोळ नव्हती केली ना.
असं वय. मी काल बघितलीच नाही काय ना हिला. हिला बघायला टाइम नाही लेकीला. आता दोन दिवस लय लेकीच्या लग्नासाठी वर बापाचं जाऊ दे त्या जावायसाठी, पण लेकीसाठी आमचं बी लय हाल झाल्या ते काय सांगावं तुम्हाला. हो का आली? ये ये नाव घ्या दोघं बी.
थांबलंय तिथं जाऊ.
इकडे ये, ए ये इकडे.
हो नाही.
नाव नाही घ्या इथे.
नाव जर नाही ना घेतलं तर पोरगी लावत नाही. जा काय करताय कर. हा ये हो इथं बस आणि नाव घे. पिया ही आण ग मला चाप आणला केसर लावायला. बसा.
बसा बसा तुम्ही बसा.
ए बस ना बाबा, बस.
अहो बसा हो मामी.
चहा पियायचा, चहा पिणार ना?
येऊ ना बस.
हा हा. तर आता ही जोड जोड तर सगळ्या भावा बहिणींनी बघितलेलीच आहे ना, आवडलेली बी आहे सगळ्यांना, एकदम छान.
घेऊ का नाव मग?
हा
ताई या हो.
आहे ना.
हा. तर आता जवळून काय मी अजून तुम्हाला दाखवलीच नव्हती. लग्नातच आता कसं आहे, लग्नात बुरका सुरका घेऊन नवरी, आता नवरदेव पण जरा लाजलेवानीच होता, त्याच्यामुळे आता कसं आहे, आता दिसल व समक्ष समक्ष हो का, जवळून दाखवते अजून जोड हो का. हा
धरे.
लाजायचं नाही, लपायचं नाही होय. तर नाव घेत्याला आता दोघ जण होय, घ्या नाव मग. बसा.
तुमच्या नाव ऐकायला आलं बरं का मी खास.
ओके ओके
हा बसा, एक खुर्ची आण ग पी अजून.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या.
बस बस ना.
बसा हो बसा ना ताई या ना इकडे.
राहू द्या, नाही काय ते काय नाही तर.
हो ताई इकडून या, या इकडून.
बसा ना तुम्ही.
ही आमच्या नवरीची बहीण ना, म्हणजे आमची मोठी लेकच म्हणावा लागल.
हम्म. मामी मामी
ठीक आहे.
मी तुमचा उखाणा ऐकायला आलो, तुम्ही माझ्यावरच पलटी करायला लागले का सगळे?
मामी त्यांच्या त्यांच्या ओळख द्या करून नाही का?
सगळे माझ्यावरच पलटी करायला लागले.
ते पुढं बोलवा त्यांना जरा, पुढं पुढं बोलवा, पुढं या ना.
हा ते त्यांचं, हा त्यांची बी ओळख करून द्यायची ना. या ना,
अहो लाजू नका ताई, या
या या.
नको इथं बसतो मी भांडे.
या. तिथं भांडे, अहो भांडे तिथं
नको
नाही नाही इथं
भांडे,
नको नको
बसा.
अहो भांडे तिथं
नको नको
इथं इथं
इथं एका इथं बसा.
नको, मला एवढा फोकसला नको, नको मला एवढं फोकस.
इथं बसा, इथं इथं खुर्चीवर बसा, बसा खुर्चीवर बसा.
अरे बस रे बाबा. बस ना.
तर ही भाऊ आहे ना,
हा मावई.
मावस भाऊ.
मावस भाऊ.
ही नवरीच, ह्या दोघी बहिणी बहिणी आणि सख्या, आणि ही त्यांचा मावस भाऊ.
सख्या
तर आता बाकीच्यांची, हा सगळ्यात मोठे, तर बाकीच्यांची पण ओळख करून द्यायची होती, पण आता
सगळ्यात मोठे, सगळ्यात मोठे
अशी शाळा चालली तर
काय जवळ नसल्यामुळं.
नाही.
उखाणा घ्यायचा अजून.